माणूस हा धर्माकरिता नाही तर धर्म हा माणसाकरिता आहे असा संदेश देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आज आपण बघणार आहोत, ज्या विचारांचा वापर करून तुम्ही आपल्या जीवनामध्ये बदल घडवून आणू शकता. तर चला सुरुवात करूया. आकाशातील ग्रह तारे जर माझे भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा आणि मनगटाचा काय उपयोग? आपल्याला कमीपणा येईल, लाज वाटेल असा पोशाख करू नका. तुमचा पोशाख तुमची सुंदरता आणि इज्जत दोन्ही वाढवेल. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो. विश्वास देवावर नाही तर स्वतःच्या मनगटावर ठेवा. मी नदीच्या प्रवाहाला वळवणाऱ्या भक्कम खडकासारखा आहे. माणसाला आपल्या दारिद्र्याची, आपल्या गरिबीची लाज वाटता कामा नये. लाज वाटायला हवी ती आपल्या अंगी असलेल्या दुर्गुणांची. शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस सिंह होऊन जगा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मंदिरात जाणाऱ्या लोकांच्या रांगा जेव्हा वाचनालयाकडे जातील तेव्हा माझ्या देशाला महाशक्ती होण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. मला माणसांच्या सहवासांपेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. जो मनुष्य मरायला तयार होतो तो कधीच मरत नाही आणि जो मनुष्य मरणास भीतो तो आधीच मेलेला असतो. अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद आपल्या अंगी येण्यासाठी आपण स्वाभिमानी व स्वावलंबी बनलं पाहिजे. जी माणसे पायाने चालतात ती फक्त अंतर कापतात, जी माणसे डोक्याने चालतात ती निश्चितच ध्येय गाठतात. जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एक रुपयाची भाकरी घ्या आणि एक रुपयाचे पुस्तक घ्या, कारण भाकरी तुम्हाला जगवण्यास मदत करेल आणि पुस्तक तुम्हाला जगवायचं कसं हे शिकवेल. आयुष्य मोठं नाही तर महान असावं. माणसाने जन्मभर जरी शिकायचे मनात आणले तरी विद्यासागराच्या कडेला गुडघाभर ज्ञानात जाता येईल. स्वतःची लायकी विद्यार्थी दशेतच वाढवा. फक्त वही आणि पेन म्हणजे शिक्षण नव्हे, बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे नेते ते म्हणजे खरे शिक्षण होय. जसा माणूस उपासमारीने अशक्त होतो तसा तो शिक्षणाअभावी जिवंतपणी दुसऱ्याचा गुलाम होतो. काम लवकर करायचे असेल तर मुहूर्त पाहण्यात वेळ वाया घालवू नका. प्रत्येक पावलावर स्वतःच्या ज्ञानात भर टाकत जाणे यापेक्षा दुसरे सुख काय असू शकते? ज्याच्या अंगी धैर्य नाही तो पुढारी होऊ शकत नाही. मोठ्या गोष्टीचे बेताकत बसण्यापेक्षा छोट्या गोष्टीने सुरुवात करणे अधिक चांगले असते. हक्क सहज मिळत नसतो, त्यासाठी संघर्ष करावा लागतो. तुम्ही सूर्याप्रमाणे स्वयंप्रकाशित व्हा, पृथ्वीप्रमाणे परप्रकाशित राहू नका. बोलताना विचार करा, पण बोलून विचारात पडू नका. तुम्ही किती अंतर चालत गेला यापेक्षा तुम्ही कोणत्या दिशेने जात आहात हे महत्त्वाचे आहे.
मी त्या धर्माचा पुरस्कार करतो जो स्वतंत्र विचार, मानवता आणि विज्ञानावर आधारित आहे. जी व्यक्ती प्रगती करू इच्छिते तिला कष्ट आणि संघर्षाशिवाय पर्याय नाही.